नमस्कार मंडळी, आज आपण खानदेश व विदर्भामधलं वांग्याचं भरीत कसं करायचं ते पाहूया. याआधी पण भरपूर साऱ्या वांग्याचं भरताची रेसिपी शेअर केली होती, पण त्यावेळेस मी तव्यावर भाजलं होतं आणि आजही तव्यावरच भाजत आहे. काही कोणी काही म्हणा, वांगे तर मी तव्यावरच भाजणार आहे, कारण बरंच ताईंच्या आणि भाऊंच्या कमेंट्स होत्या की वांगे कोणी तव्यावर भाजतं का, पहिल्यांदाच बघितलं आहे. पण हो, डायरेक्टली गॅसवर भाजण्यापेक्षा तव्यावर भाजलेलं कधीही चांगलं. जर चूल असती तर चुलीवर भाजून दाखवलं असतं, पण डायरेक्टली गॅसवर भाजलेलं चांगलंही नाही आपल्या शरीरासाठी. मग ते गोष्ट तरी आपण कशा कशासाठी करायची, म्हणून मी तव्यावरच भाजून घेते. तव्यावर पण खूप छान पद्धतीने वांगे भाजले जातात हे तुम्हाला सांगायचं होतं. आता बघू शकता वांगे चांगले आलटून पालटून भाजून घ्यायचे. आता वांगे भाजतायत तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. इथं कांदा पात घेतली एक जोडी मी स्वच्छ धुवून घ्यायची, नंतरच त्याला आपल्याला कट करून घ्यायची. मागच्या वेळेस मी जावी का कवडी कांद्याची पात वापरली होती, पण यावेळेस मला काही ती काही मिळाली नाही, मी कांदा पातची गड्डी असते तीच इथं घेतलेली आहे. स्वच्छ धुतली आणि आपल्याला बारीक कट करून घ्यायची. जेवढी बारीक कट करता येईल तेवढी आपल्याला त्याला बारीक कट करून घ्यायची. इथं कांद्याचे थोडेसे कांदे पण घेतलेत मी, ते पण कट करून घ्यायचे. खूप छान पद्धतीचं असं वांग्याचं भरीत होते बरं का हे. आता कांदा पात आपलं बारीक करून झाली, त्यात एक वाटण तयार करून घेऊ. तर वाटणासाठी हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि आल्याचा एक ठेचा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही लाल तिखटामध्येही वांग्या वांग्याचं भरीत करू शकता, पण मी हिरवी मिरचीचं करत आहे, अगदी ऑप्शनल आहे. आता तोपर्यंत आपले वांगे पण चांगले भाजले गेले. तुम्ही पाहू शकता तव्यावरसुद्धा किती छान पद्धतीनं वांगे आपले भाजले गेले आहेत. आता त्याची पूर्ण साल आपल्याला काढून घ्यायची. बरंच जणांचे अशाही कमेंट्स असतात की त्यामध्ये कीड वगैरे असेल, पण आपण जेव्हा वांगे आणतो तेव्हा ते चांगले पाहूनच आणतो. पण जेव्हा व कळ किडलेला भाग जर असेल तर आपल्याला वरतून लगेचच कळत असतो. पण आतमध्ये समजा किडलेले तर नाहीच आहे, पण आतमध्ये आपण जर भाजल्यानंतर जर दिसले आपण तो का किडलेला भाग आहे तो बाजूला काढून ठेवतो, नंतर चांगला भागच इथं उपयोग करतो. आता बघू शकतात मी पूर्ण साल काढून घेतली आणि त्याचे जे वांगे आहे ते पूर्ण सुरीनं आपल्याला थोडंसं चेक करून घ्यायचं, म्हणजे कीड वगैरे आहे का तेही आपल्याला लगेच दिसतं, म्हणजे तो भाग आपण फेकून देतो. पण काहीच गरज नाही, अगदी कवडी जरत वांगे वांगे आहे हे आणि एकही आतमध्ये कीड वगैरे नाही. कारण जेव्हा आपण वांगे विकत आणतो तेव्हा ते चांगलेच पाहून आणत असतो. हे आमच्या वा खानदेशातलं वांगे आहे असं नाही म्हणत मी, कारण खानदेशात अशा पद्धतीनं बनवले जातात, पण वांगे मी पुण्यातूनच घेतलेले आहेत. पण सेम त्याच पद्धतीचे असतात हे. पण बामणोदचे भुसावळ तिकडचे वांगे खूप छान असतात चवीला. एकदा का तुम्ही तिकडे त्या साईडनं गेलेत ना, बामणोदचे वांगे नक्कीच आणा, खूप छान भरीत होते ते. पण त्याची चव तर यायला नाही, पण सेम त्याच पद्धतीचं इथं भरीत केलेलं आहे. तर वांगे पूर्ण मॅश करून घेतले मॅचरच्या साहाय्याने किंवा सराट्याने तुम्ही बारीक केलं तरी पण चालतं. आता आपल्याला दोन टोमॅटो इथं चिरून वापरायचे, हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरी पण चालेल. या ठिकाणी मी दोन बारीक मध्यम आकाराचे टोमॅटो घेतले, त्याला आपल्याला कट करून घ्यायचे. आता लगेच फोडणी करून घ्या. फोडणीसाठी कढईमध्ये थोडंसं तेल थोडं जास्त घेतलेत मी, कढईमध्ये आपल्याला जिरं आणि मोहरी घालून घ्यायची. जिरं मोहरी चांगली तडतडली की त्यातच आपल्याला शेंगदाणे घालायचे. बऱ्याच जणांचे असेही कमेंट्स होता, शेंगदाणे कोणी टाकतात का भरतामध्ये? कारण हो, आमच्या खानदेश आणि विदर्भामध्ये भरीत जेव्हा करतो ना तेव्हा शेंगदाण्याचा इथं उपयोग केला जातो. पण मी शेंगदाणे घातले त्यामध्ये अख्खे आणि हिरवी मिरची, आलं, लसूणचा आपण ठेचा तयार केला होता तो चांगला परतून घ्यायचा. बारीक चिरलेली कांदापात घालून घ्यायची, कारण तेलामध्ये चांगलं तीन ते चार मिनटं कांदापात परतून घ्यायची. जोपर्यंत कांद्यापातचा चट कच्चेपणा जाईन जाणार नाही ना तोपर्यंत आपल्याला कांदापात चांगली परतून घ्यायची. नंतरच त्यामध्ये आपल्याला वांग्याचं भरीत घालायचे. आधी आपण जे टोमॅटो चिरले होते दोन, ते त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे, कारण टोमॅटो हे पटकन मऊ होतात त्या कांद्यामध्ये, म्हणून आपल्याला चांगलं पुन्हा एखादी दोन मिनटं परतून घ्यायची. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हे भरीत लाल तिखटामध्येही बनवू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. आता कांदा पात आणि टोमॅटो चांगला शिजला गेले, त्यातच आपल्याला जे वांगे आपण भाजून मिक्स मॅश करून ठेवले होते ते त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे. चांगलं तीन ते चार मिनटं हे चांगलं वाफेवर होऊ द्यायचे, चांगले चट्टे पडेल इतपत आपल्याला ते भाजून घ्यायचे. आता या भाजीसोबत वांग्याच्या भरतासोबत मागच्या वेळेस मी पुरी तयार केली होती, पण बऱ्याच जणांचे असेही कमेंट्स होत्या, पुरी कोणी खातं का भरतासोबत? पण आमच्या खानदेश आणि विदर्भामध्ये आवर्जून भर भरीतसोबत पुरीचा हा पाहुणचार केला जातो आणि प्रत्येकाच्या घरोघरी पुरी खातात किंवा कडण्याची भाकरी किंवा बाजरीची भाकरी आपापल्या आवडीप्रमाणे. आता भरतामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घातलं. आता मी आवर्जून पुरी न करता कडण्याची भाकर बनवणार आहे. आता भरीत चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि चांगलं शिजलं पण गेलं, म्हणजे चांगलं तीन ते चार मिनटं वाफेवर होऊ द्यायचं आहे. आता हे जे भरीत आहे ते मी साईडला गॅसवर ठेवणार आहे आणि इथं भाकरी करून घेणार आहे, कारण तुम्ही न भरतासोबत भाकरीही खाऊ शकतात किंवा पुरी आपापल्या आवडीप्रमाणे. आता प्रत्येकांना प्रत्येकांच्या खाण्याची आवड वेगवेगळी असते. जसं की आमच्या खानदेश आणि विदर्भामध्ये पुरीही केल्या जाते. बऱ्याच भागामध्ये कोणी भाकरी खाते बाजरीची किंवा कडण्याची भाकर. आणि भाकर कडण्याची भाकरीची पण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली होती. एक किलो जर ज्वारी असेल तर अर्धा किलो उडीद डाळ घ्या किंवा अख्खी उडीद घ्या काळे सालसह. ती गिरणीतून दळताना ज्वारीच्या पिठासारखी किंवा ज्वारीच्या पिठापेक्षा पण थोडीशी जाडसर दळून आणा, तर खूप छान कडणा होतो. तर मी कडणा थोडासा कमी घातला आहे आणि ज्वारी जास्त घातली आहे, कारण की बऱ्याच जणांना त्रास पण होतो कडण्याच्या भाकरीचा, म्हणून मी इथं कडणा थोडा कमी घेतला आहे आणि ज्वारी जास्त घेतली. म्हणजे एक किलो ज्वारीला पावशेर उडीद डाळ घेतली. असंही तुम्ही करू शकता, पण भाकरी खूप छान लागते बरं का अशीही. प्रत्येक भाकरी करताना मीठ टाकूनच आपल्याला भाकरी बनवायची. आता साईडला आपलं भरीत पण शिजत आहेत, म्हणजे वाफेवर होत आहेत. इथं आपण कडण्याची भाकरी पण इथं तयार झाली. तुम्हाला कडण्याच्या पुऱ्या करायच्या असेल तर तेही सांगते. दोन वाटी कडण्याचं पीठ घ्या आणि एक वाटी गव्हाचं पीठ घ्या. मीठ टाकून उंडा तयार करून घ्यायचा आणि त्याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. तुम्ही पुऱ्याही त्यासोबत खाऊ शकता, कारण कडण्याच्या पुऱ्या पण खूप छान लागतात भरतासोबत, हे तुम्हाला सांगायचं होतं. पण काही म्हणा, म्हणजे बनवण्याची पद्धत कशी असो, पण भरीत मात्र एक नंबर होते. खानदेश आणि विदर्भामधलं प्रत्येकांचंच चांगलं होते, पण प्रत्येकाची आपापली पद्धत असते. आता आपलं भरीत पण इथं तयार झाले आहेत आणि कडण्याची भाकरी पण इथं तयार केली आहेत. तर त्यासोबत मी हिरवी मिरचीचा ठेचा पण बनवलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर आमच्या इथं कडण्याची भाकरी आणि ठेचा पण हा आवर्जून खाल्ला जातो थंडीच्या दिवसामध्ये.
त्यासोबत मी कळण्याची भाकरी आणि भरीत आणि हिरवी मिरचीचा ठेचा केला आहे. वरतून त्यावर तेल घालून घ्यायचं आणि त्यासोबत तोंडी लावण्यासाठी कांदा आणि मुळासुद्धा आहेत. कवळी जर मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेतली, ते सुद्धा आपल्याला तोंडी लावलं. मस्त आपल्या जबरदस्त बेत दुपारचा बेत इथं तयार झाले. तर बघू शकता मस्त आपलं खानदेशातलं भरीत आपलं इथं तयार झाले. तर व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला तेही मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि एकदा हे भरीत करा आणि कमेंट्समध्ये सांगा कसं झालं. तर चला आता मग भेटू पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्यांना.